राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक R S S Shri doctor Mohan Bhagwat Adasa येथे वाढदिवसानिमित्त दर्शन करण्याकरिता. नागपूर जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले आदासा गणपती देवस्थान येथे आज दिनांक सप्टेंबर अकरा रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक R S S doctor Mohan Bhagwat हे आदासा गणपती देवस्थान येथे आज वाढदिवसानिमित्त दर्शन करण्याकरिता आले होते. श्री डॉक्टर मोहन भागवत यांच्या हाताने आरती करण्यात आली. त्यांना शॉल व श्रीफळ देऊन सन्मानित केले. तिथे उपस्थित असलेले कळमेश्वर न्यायाधीश अध्यक्ष आर एल राठोड, आदासा गणपती सचिव जयंता मुलमुले, उपविभागीय पोलीस अधिकारी सागर खर्डे, कळमेश्वर सावनेर पोलीस निरीक्षक उमेश पाटील, कळमेश्वर तहसीलदार विकास बिक्कड, नायब तहसीलदार संदीप तडसे, मंडळ अधिकारी शरद बोरकर, प्रियंका काळे आणि सर्व पोलीस अधिकारी सह मोठ्या प्रमाणात चोख बंदोबस्त लावण्यात आले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.